नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आज फ्री शिवण क्लासचा चौथा दिवस चालू झालेला आहे. काल जे काही मी तुम्हाला ड्राफ्टिंग दाखवलेलं होतं बॅक साईडचं, हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि आशा करते की तुम्ही घरीसुद्धा भरपूर अशी प्रॅक्टिस केली असणार आहे. तर आज आपण बॅक पार्टची जी कटिंग आहे यावरनं सुद्धा आपण वन टक्स ब्लाऊज कट करू शकतो. पण आपल्या ज्या यूट्यूब फॅमिलीमध्ये मेंबर नवीन ॲड झालेले आहेत त्यांना हे पार्ट डायरेक्ट जर सांगितला तर लक्षात येणार नाही. त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा नवीन कटिंगसोबत तुम्हाला याचं स्पष्टीकरण देणार आहे. तर आता दररोज नवीन नवीन मैत्रिणी जॉईन होत आहेत, त्यांच्या छान छान अशा कमेंट बघून माझी सुद्धा उत्सुकता वाढली की मी तुम्हाला भरपूर असं काहीतरी नॉलेज देणार आहे आणि माझ्याकडनं तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटते हे बघून मला सुद्धा खूप आनंद होत आहे. त्याच्यासाठी आज आपल्या वन टक्सचं बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि बाही कटिंग हे असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मी खूप छोटे छोटे याच्यामध्ये टिप्स देत असते, एवढं मी जीव तोडून शिकवत असते ते तुम्ही खूप छान पद्धतीने समजून घेताय, खूप छान वाटत आहे. पण खूप छोटे छोटे टिप्स असतात, व्हिडिओ स्किप केला तर मग तिथे तुमची मिस्टेक होईल. त्याच्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि असं तुमचा सपोर्ट राहू द्या. आपण खूप छान बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचे ब्लाऊज इथे शिकणार आहोत. जे काही नवीन लेटेस्ट ट्रेंडमध्ये आहे ते सुद्धा आपण शिकणार आहोत. तर एवढंच नाही तर कटोरीचे जे कटिंगचे प्रकार आहेत, एकच प्रकार बघणार नाहीत आपण, त्याचे 4 ते 5 प्रकार आहेत ते सुद्धा बघणार आहोत. म्हणजे शिकण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत त्या सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत. चला तर याचं तुम्ही कालचं कुणी पाहिलं नसेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आपण. मी खूप छान जवळूनही बघा तुम्ही, इथे स्टेप बाय स्टेप माहिती सुद्धा दिलेली आहे, म्हणजे तुमचा कुठेही गोंधळ होऊ नये. चला आता वन टक्सला आपण सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर. आपण बॅक आणि फ्रंट दोन्ही एकत्रच काढत आहोत. तर इथे मी एकदम स्मॉल साईज घेणार आहे 28ची, कारण मी काल 36चा तुम्हाला बॅक पार्ट दाखवलेला होता. पण आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत म्हणल्यानंतर आपण एकदम स्मॉल साईजमध्येच भरपूर जणांना अडचण येणार आहे. आणि वन टक्स हा ब्लाऊज एवढा सोपा आहे ना, अगदी सहज कुणीही बनवू शकेल. याच्यात अवघड असं काहीच नाही, फक्त शिकण्याची जिद्द पाहिजे आणि आपला थोडासा वेळ पाहिजे. चला तर जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर काल एका ताईने सांगितलं की ताई तुमचा व्हिडिओ अपलोड होण्याची वेळ काय आहे, तर आपला व्हिडिओ 11:30 किंवा 12 ते 3 या दरम्यान कधीही अपलोड होऊ शकतो. तर आज जरी तुमचा हा व्हिडिओ मिस झाला तर तुम्ही उद्या हा व्हिडिओ पाहू शकता. तर असं काही टेन्शन घेऊ नका, मी पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे आणि खूप छान माहिती सुद्धा देणार आहे. जरी तुमचा आजचा व्हिडिओ मिस झाला तर आपण उद्या कंटिन्यू तो व्हिडिओ टाकणार आहोत. कुठेही याच्यामध्ये आपला स्टॉप होणार नाहीये आणि खूप छान अशी माहिती मी तुमच्यापर्यंत देणार आहे. आणि दररोज नवीन नवीन जे काही व्हिडिओ असते त्याच्यात खूप अशी नवीन नवीन माहिती सुद्धा असते. जेवढंही मला येते मी तेवढं तुम्हाला फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असा सपोर्ट करा आणि अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. तर इथे बेसिक जे काही मापं आहेत पाहू शकता. इथे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का हे सुद्धा सांगत चला, म्हणजे मला सुद्धा माझे कुठे मिस्टेक होते का हे लक्षात येईल. जर तुम्हाला माहिती नाही समजली ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर इथे पाहू शकता फ्री शिवण क्लास आवश्यक असणारी मापे नोट डाऊन करायचं आहे. एखादी वही घ्या किंवा त्याच्यामध्ये तुम्ही एक स्पेशल याच्यासाठीच वही ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपले हे बेसिक मापे आपण कोणत्या साईजचं शिवतोय त्याच्यावरती आपलं हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. 28 साईज 1 टक्स असं नोट डाऊन करायचं आहे. म्हणजे आपल्याला स्टेप बाय स्टेप आपण कुठे विसरलो तरी सुद्धा आपलं नोट डाऊन केलेलं गाईड आपल्याला करणार आहे. त्याच्यासाठी नोट डाऊन करणं खूप गरजेचं आहे. चला तर आता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. बॅक आणि फ्रंट पार्ट करण्यासाठी मी इथं डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. बंद साईड माझ्या बाजूला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण काय करत असतो, आपल्याला उंची मोजून घ्यायची असते कोणत्याही ब्लाऊजची. उंची आणि रुंदी हे बेसिक माप आपले असतात. तर इथे मी उंची घेतलेली आहे 13 इंच. कोणत्याही साईजमध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. बॅक पार्टसाठीच हे सांगते. आणि त्यामध्ये 1 इंच प्लस केल्यानंतर जी काही रुंदी मिळणार आहे ती उंची मिळणार आहे, सॉरी, ती असणार आहे आपली 14. चला तर टाकून घेऊया. इथे घेतलेली आहे 13, त्याच्यामध्ये 1 इंच इथे मी टाकून घेते. इथे एक आपण बॉक्स तयार करून घेऊया, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. इथे परत एक आणखी 1 इंचाचं दाखवते त्यासारखंच या पद्धतीने. ही झाली आपली उंची तयार. आता बेसिक मापावरती येऊया आपण. इथे घ्यायचं आहे आपल्याला गळा, रुंदी. आता इथे मी हे आडवा गळा, मागचा गळा, पुढचा गळा आणि आडवा गळा अशी नावं ठेवून घेतलेली आहेत. तर हे मा आणि पु आणि आ या पद्धतीने तुम्ही समजून घ्यायचं आहे. मागचा गळा, पुढचा गळा आणि आडवा गळा. तर आपल्याला आडवा गळा घ्यायचा आहे. छोटी साईज आहे 28ची, त्याच्यासाठी 2.25 घेणार आहोत. 2.25 म्हणजे 2.2 रेषा. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी पण कंटाळू नका, कारण खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. स्पीड करून जरी सांगितलं तर तुमच्या लक्षात येणार नाही. पुढचा गळा असणार आहे 5.5 इंच.
साईजनुसार आपले गळे डिपेंड असतात, छोटे घ्यायचे की मोठे घ्यायचे. इथे एक आपण बॉक्स तयार करून घेऊया या पद्धतीने. खालचा गळा तुम्हाला डीप ठेवायचा असेल तर त्यानुसार ठेवू शकतो. इथे 2.25 घेतले, इथं खाली आपण 2.75 किंवा 3 इंच पर्यंत वाढवू शकतो. तर इथे मी घेणार आहे 2.75, जास्त पण आपण पसरवणार नाही कारण मग खूप असा ब्रॉड होतो आणि मग आपली फिनिशिंग चांगली येणार नाही. यासाठी इथून घ्यायचं आहे आपल्याला पाव इंच, पाव घेऊ शकता किंवा अर्धा इंच सुद्धा घेऊ शकता. आपल्याला आकार या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. अर्धा इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पाऊण इंच घेऊ नका कारण मग खूप तो आकार जो आहे वरती येतो आणि आकार व्यवस्थित येत नाही. अर्धा इंच घेतलेला आहे इथं पाहू शकता. त्यानंतर आपलं शोल्डर असणार आहे 3 इंच, शिवून हे शोल्डर आपल्याला 2.5 इंच तयार मिळणार आहे. आता साईज छोटी असल्यामुळे आर्महोल राऊंड आपला कमी असणार आहे, म्हणजेच 4.75 किंवा 5 सुद्धा घेऊ शकतो. तर आता काय असतं, आपल्याला ऑब्झर्वेशन करणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जर आता एखादी लेडीज थोडीशी जाड असेल तर त्याच्यासाठी 5 टाकायचं आहे आणि त्याची जी ब्लाऊजवरती आपण सुद्धा चेक करून दाखवलेलं आहे कशा पद्धतीने मोजायचं आहे. आणि जर कमी त्यांना ब्लाऊजवरती माप असेल तर तिथे येईल तुमचं 5 आणि आपल्याला डायरेक्ट पेपर कटिंगवरती किंवा आपण मोजून जर घ्यायचं असेल तर तिथे येईल आपलं 4.75. इथे घेणार आहोत आपण 4.75, 4.75 या पद्धतीने, म्हणजेच 5ला 2 रेषा कमी. इथे जास्त फरक नाही पडणार, पण आपले जे काही अचूक मोजमाप आहेत ते घेणं खूप महत्त्वाचं असतं. इथे एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा झाला आपला बॉक्स. त्यानंतर आपल्याला जे काही चेस्ट साईज आहे ती आपण बघणार आहोत. चेस्ट साईज इथं पाहू शकता, इथे मी रुंदी म्हणून लिहिलेली आहे, याला चेस्ट साईज सुद्धा आपण म्हणू शकतो. तर रुंदी आहे आता 28चा चौथा भाग आलेला आहे 7, 7 चौक 28. तर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचे आहे. हे झालं बॅक पार्टसाठीची रुंदी. आता फ्रंट पार्टसाठी आपण 1 टक्स घेतोय आणि डायरेक्ट पेपरवरती ड्राफ्टिंग करतोय. त्याच्यासाठी आपल्याला तिथे काही वेगळी मार्जिन टाकायची आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये सांगणार आहे, ती सुद्धा तुम्हाला पुढे मी सांगेलच. त्याचा सुद्धा आपण कटिंग करणार आहोत. 7 इंच आपलं चेस्टचा चौथा भाग इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे शिलाई मार्जिन प्रत्येकासाठी कंपल्सरी आहे, इथे कमी जास्त थोडंफार करू शकता तुम्ही. शिलाई मार्जिन 2 इंच सुद्धा ठेवू शकता. आता कमर घेर पाहायचा आहे 6.5 इंच.
आणि त्यामध्ये आपण काय काय बदल करतो ते सुद्धा आपण पाहूया. आता साईज छोटी असल्यामुळे माप तुम्हाला खूप छोटं वाटणार आहे. 6.5 इंच तयार आहे, त्यामध्ये 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर इथे जास्त असं काही म्हणावा तसा फरक आलेला नाहीये. इथे हा माप आपलं बाहेर गेले तर इथे न घाबरता आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच आपण आतमध्ये घेऊ शकतो आणि हा टक्स आपण छोटासा घेऊ शकतो, बाहेरही जाऊ शकतो बऱ्याच वेळेला, असं काही घाबरायचं काही कारण नाहीये. तर त्या केसमध्ये काय करायचं, आपल्याला डायरेक्ट असा बॉक्स करायचा आहे. अर्धा इंच कमी जास्त जरी झालं तरी तिथं आपलं मॅनेज होत असतं. टक्स जो आहे ते आपल्याला थोडासा कमी घ्यायचा आहे, कारण साईज छोटी आहे त्याच्यामुळे हे ऍडजस्ट होऊन जातं. मोठ्या साईजमध्ये ही चूक आपल्याला करायची नाहीये. झालं असेल क्लिअर, तुमच्या लक्षात आलंच असेल. हे झालं आपलं शिलाई मार्जिन. हे झालं बॅक पार्टचं कटिंग म्हणायला हरकत नाही, एवढंच असतं बॅक पार्टचं कटिंग. फक्त मी गळा पुढचा टाकलेला आहे. बॅक पार्टला गळा आपण मोठा टाकत असतो, ते सुद्धा इथे मी तुम्हाला दाखवते. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, आर्महोल राऊंड इथे घ्यायचा आहे. सुरुवातीचा आर्महोल राऊंड 0.75 इंचावरती इथे पाहू शकता. 0.75 इंच म्हणजे 1ला 2 रेषा कमी, आणि दुसरा जे घेणार आहोत 1.25 इंच किंवा 1.5 इंच सुद्धा आपण घेऊ शकतो. म्हणजे हे दोन्ही मधलं अंतर आपल्याला अर्धा इंच मिळायला हवं या पद्धतीने. हे घेतलेलं आहे मी 0.75 इंच आणि हे घेतलेलं आहे 1.25 इंच. आकार देत असताना या पद्धतीने सावकाश असा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा खालून घेतला तर आपली फिटिंग आणखी छान बसणार आहे या पद्धतीने. हे प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं असतं. नवीन असताना याच्यावरती आपल्याला जास्त फोकस करावा लागतो. मी इथे जे सांगते तुम्हाला, तुम्ही घरी सुद्धा याची इतकीच प्रॅक्टिस करत चला. आता आपण पाठीमागचा सुद्धा गळा याच्यावरती टाकून घेऊ, म्हणजे तुमचं कन्फ्युजन दूर होईल. इथे घ्यायचं आहे 8 इंच आपल्याला गळ्याची उंची टाकून, त्यानंतर खालचा गळा सुद्धा आपण 3 इंच ठेवणार आहोत रुंदीसाठी या पद्धतीने.
हा सुद्धा आपल्याला गळ्याचा आकार आपल्याला जसा हवा तसा पॅटर्न इथं टाकून घ्यायचा आहे. मी कुठेही व्हिडिओ स्पीड करत नाहीये, तुम्हाला समजण्यासाठी मी खूप छोट्या छोट्या टिप्स याच्यामध्ये टाकत असते. आता टक्स पॉइंट आपण समोरच्या भागासाठी घेणार आहोत. इथे मी टक्स पॉइंट सुद्धा लिहून घेतलेला आहे. प्रत्येक साईजसाठी याची मेथड वेगळी असते. टक्स पॉइंट 9.25 आहे. कटोरी ब्लाऊज असतं तर आपल्याला ते सुद्धा माप इथे लिहून घ्यावे लागले असते, पण हे कटोरी नाहीये, वन टक्स आहे त्याच्यासाठी. तर 9.25 वरती आपल्याला टक्स पॉइंट देऊन घ्यायचा आहे. हा झाला टक्स पॉइंट. आडवा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 3.25 इंच वरती ते 3.5 या पद्धतीने. आणि उंची असणार आहे आपल्या टक्सची 4.5 इंच ते 4.75 इंच. हे डिपेंड करतं आपल्या टक्स पॉइंटनुसार. हे झालं आपलं 3.5 इंच. इथे तुम्हाला मी दाखवते, पण जिथे जिथे मी काय काय केले तिथे तुम्हाला माप बरोबर देणार आहे. 3.50 म्हणजे 3.5 आणि टक्सची उंची असणार आहे इथं पाहू शकता. टक्स लाईन असणार आहे 9.25. मी इथे हे नाव सुद्धा मेन्शन करते म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर इथे टक्स जे आहे ते आपण किती वाढवणार आहोत, वन टक्स करतोय ब्लाऊज बरोबर, तर वन टक्सची इथे आपण डायरेक्ट पेपरवरती ड्राफ्टिंग टाकतोय. कपड्यावरती तुम्ही सुद्धा हे ड्राफ्टिंग करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीने आपण बॅक पार्ट आधी कट करून घेऊन नंतरही करू शकलो असतो, पण थोडासा गोंधळ होईल. या पद्धतीने आता पाहू शकतो इथे 2 इंचाचा मी टक्स घेणार आहे. सोप्यात सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करेल, चला टेन्शन घेऊ नका. 2 इंच वरती घेणार आहोत हा आपण टक्स. प्रिन्सेस कटला जसं आपण टक्स लाईन देतो त्या पद्धतीने हा टक्स घ्यायचा आहे आणि इथे हा आकार जोडून घ्यायचा आहे. हा टक्स असणार आहे आपला. हा जॉईंट झाल्यानंतर इकडं जे वाढवणार आहोत हे टक्सचं मार्जिन असेल. जर असं नाही लक्षात आलं तर काय करायचं, इकडच्या साईडला 1 इंच घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडला 1 इंच घ्यायचा. ही तर त्याच्यापेक्षा ही सोपी पद्धत आहे, इथे तर टेन्शनच नाहीये. 1.25 इंच वरती घ्यायचे, इकडे सुद्धा 1.25 इंच वरती घ्यायचे या पद्धतीने. आणि हे झालं आपलं टक्स.
ही एक पद्धत झाली. आता ही जर तुम्ही पद्धत घेतली तर हे माप जे आहे ते इथे जॉईंट होणार आहे. ही पद्धत सोपी वाटली का ही पद्धत सोपी वाटली? दोन्ही ते अंतर तेवढंच येणार आहे, कुठेही आपला गोंधळ होणार नाही. तर ही पद्धत तुम्हाला सोपी वाटली तर राईट करा, ही रॉंग वाटली तर रॉंग ठेवा. झालं क्लिअर? आता इथे आपण 2 इंच घेतलं म्हणलं हे भाग आपल्याला ऍडजस्ट करण्यासाठी इथे 2 इंच वाढवून घ्यायचं असतं. 2 इंच आपण इथे वाढवून घेणार आहोत. हे फक्त समोरच्या भागासाठी वाढवून घ्यायचे, पाठीमागच्या भागासाठी अजिबात वाढवायचं नाहीये. हे इथे आपण वाढवून घ्यायचं आहे 2 इंच. इथे थोडं मला कमी पडते पण ऍडजस्ट करूया आपण. इथे तुम्ही इथं कमी ठेवू नका, इथे 2 इंच तुम्ही बरोबर घ्या. आणि इथे आपल्याला पाव इंच बाहेर वाढवायचे आणि ही आणि ही रेषा जोडून घ्यायची आहे. खूप सोपं आहे वन टक्स ब्लाऊज, कुठेही अडचण येणार नाही. प्रिन्सेस कटचा हा दुसरा प्रकार म्हणायला काहीच हरकत नाही. प्रिन्सेस कटमध्ये फक्त इथून इतका आकार दिला जातो. सेम प्रिन्सेस कट सारखंच याची फिटिंग येते, फिनिशिंग येते आणि बसायला खूप सुंदर असा हा ब्लाऊज बसतो सुद्धा. आता या इथे जर तुम्हाला जास्त गळ्याची उंची, समोरचा जो हुक्क बसवण्याचा भाग असो, ही जर उंची तुम्हाला नको वाटत असेल तर इथे आपण थोडासा क्रॉसमध्ये आकार सुद्धा देऊ शकतो. कसं ते पुढे मी तुम्हाला दाखवते. तर आता ही कटिंग आपण कट करून घेणार आहोत. बेसिक मापे आपण कट करून घेऊया म्हणजे लक्षात येऊन जाईल. आधी आपण बॅक पार्ट कट करून घेऊन जर कट केला असेल तर आणखी तुम्हाला सोपं तर सोपं समजलं सुद्धा असतं. मी पुढच्या वेळेस ती सुद्धा कटिंग तुमच्यासोबत शेअर करते. आधी आपण एक भाग वेगळा करूया म्हणजे आपला गोंधळ होणार नाही. दुसरी सुद्धा मी पद्धत तुमच्यासोबत सांगते. आपण अर्धा इंच खाली वाढवून घेतलेला आहे, कारण टक्स जोडत असताना समोरचा भाग आपल्याला थोडासा वाढवणं गरजेचं असतं. हा झाला आपला फ्रंट पार्ट तयार. तर इथे मी बॅक पार्ट सुद्धा कट करून घेणार आहे. आधी हे भाग कट करून घेऊया गळ्याचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे झालं आपलं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. आता हे झाला समोरचा भाग. आता बॅक पार्ट कट करत असताना आपल्याला काय काय करायचं आहे ते सुद्धा सांगते तुम्हाला. टक्स मी तुम्हाला त्याच्यावरती पुन्हा एकदा दाखवणार आहे, गोंधळून जाऊ नका. बॅक पार्ट आपण सुरुवातीला कट करून घेऊया. बॅक पार्ट कट करत असताना हीच लाईन आपल्याला कट करायची आहे आणि गळा सुद्धा कट करून घ्यायचा आहे.
दोन पद्धती सांगते मी तुम्हाला, एकत्रच गोंधळून जाऊ नका. हे झालं आपलं बॅक पार्टचं कटिंग म्हणायला तुम्हाला हरकत नाही. आता यापासूनच तुम्हाला हे भाग तयार करायचा आहे. तर इथे आपण गळा कट करून घेतलेला आहे, आर्महोल राऊंड सुद्धा कट केलेला आहे. याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे हे पाहूया. इथे आपण उंची अर्धा इंच वाढवलेली आहे. डायरेक्ट हा पार्ट इथे ठेवायचा, या साईडला आपल्याला 2 इंच एक्स्ट्राचं ठेवायचा. आपण जे टक्स घेणार आहोत ते इथे 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. जशास तसं कटिंग आपली तयार आहे. तर इथे आपण मधला राऊंड काढून घेणार आहोत. आर्महोल राऊंड त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि बसायला सुद्धा हा ब्लाऊज खूप छान बसतो. इथे आपली शिलाई मार्जिन असणार आहे. शिलाई मार्जिन देऊन घेऊया म्हणजे लक्षात येईल तुम्हाला, पण गोंधळ होणार नाही. वाढवलेला हा आपला भाग लक्षात येईल तुम्हाला. आणि ही कमरेची ऑलरेडी आपली फिटिंग असेल. त्यानंतर आपण टक्स सुद्धा दाखवते ते तुम्हाला गोंधळ होणार नाही. 9.25 आपला टक्स पॉइंट होता. या पद्धतीने इकडून घेणार आहोत आपण 3.5 इंच. आता हा भाग आपल्याला सरळ रेषेत जोडून घ्यायचा आहे, बरोबर. 1 इंच इकडे, 1 इंच इकडे. जर साईज मोठी असेल 30, 32, 40, 32च्या पुढून आपल्याला हा टक्स 2.5 इंचाचा ठेवायचा आहे. 28 ते 32 जवळपास तुम्ही 2 ठेवू शकता. 32 नंतरची जी साईज आहे 31 पर्यंत 2 ठेवू शकता. 31च्या नंतर म्हणजे 32, 33, 34 अदर जेवढ्या पण साईज असतील त्याच्यामध्ये ही साईज आपल्याला वाढवायची आहे. दोन्ही साईडला 1-1 इंच ठेवायचं आहे. डबल दाखवते, रिपीट केलेलं आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी. 1.5 इंच वरती, इकडे पण 1.5 इंच वरती. हा झाला आपला टक्स. या पद्धतीने इथं जॉईंट करायचं आहे. कट करू शकता किंवा असाच त्याला डॉट देऊ शकता, पण कट केलेलाच खूप छान राहील, तुम्हाला कटिंग छान बसेल, शिवतानाही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. हे आपल्या शिवण्यामध्ये जाणार हा भाग. इतक्या अंतरावरून तुम्ही कट करून घ्यायचा आहे, इतकं शिलाई मार्जिन सोडायचं आहे. आणि इथे जर तुम्हाला जास्त उंची नको वाटत असेल इतका भाग तुम्ही कमी करू शकता. इकडे सुद्धा.
या पद्धतीने हा टक्स घेतला की हा बरोबर पॉइंट व्यवस्थित येऊन जातो. ही झाली आपली वन टक्सची कटिंग. स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत. सगळे व्हिडिओ बघायचे आहेत, इतरांनाही शेअर करायचे आहे, कुठेही गोंधळ होणार नाही. वन टक्सची कटिंग तयार आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला हे लवकरात लवकर लक्षात येईल या पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. दोन्ही पार्ट आपण सलग काढलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा गोंधळ वाटेल, पण खूप सोपी पद्धत आहे, वेळ वाचतो आणि आपल्याला भरपूर माहिती सुद्धा होते. आता बाही कटिंग बघायची असेल तर लगेच आपण याच्यामध्ये बाही कटिंग सुद्धा काढूया. इथे मी छोटी तुम्हाला बाही कट करून दाखवते, साईज पाहू शकतो आपण. बाही कटिंग बघूया. जेवढी ही आपली चेस्ट आहे इथे मोजून घ्यायची आहे. 7 इंच, 28चा चौथा भाग 7 इंच. तर इथे आपल्याला 7 इंचावरती एक बॉक्स तयार करायचा आहे. 7 इंच. त्यानंतर उंची घ्यायची आहे आपल्याला आवडीनुसार, तयार 5 घ्यायची आहे, तशी तयार 4च आहे. तर इथे मी 1 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडणार आहे. 1 इंच शिलाई मार्जिन आणि तयार आपली 4 इंच या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, तुमचा गोंधळ होणार नाही. ही नॉर्मल आहे, प्लेन असेल तर 1.5 इंच घ्यायची आहे, अस्तरची असेल तर इथे 1 इंच घ्यायची आहे. झालं क्लिअर. आता इथे आपल्याला आर्महोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण आर्महोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. पाहू शकता 5.5 ते 5.75, 5.75 इंच आपल्याला उतार घ्यायचा आहे. जिथे येईल आपल्याला तिथे हे पॉइंट ठेवून घ्यायचं आहे. आता ही उंची पाहायची आहे. नंतर 5 इंच आपला तयार बाही होणार आहे, त्याच्यातनं आपल्याला 2.25 इंच वरती डाऊन घ्यायचं आहे. जिथे ही रेष येते तिथे आपल्याला डाऊन घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन, दंडघेर असणार आहे 4.5 इंच, त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन. हा आणि हा पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बाही कुठेही कमी पडत नाही या पद्धतीने.
आणि हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बाही कटिंगचा आकार देत असताना याच्यावरती सुद्धा मी टिपमध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत, नवीन असाल तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अस्तरसाठी आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे. तुम्हाला अस्तरची जर बाही असेल त्याच्यासाठी 1 इंच मार्जिन घ्यायचे आहे आणि साधा प्लेन जे आपण ब्लाऊज शिवतो त्याच्यासाठी आपल्याला 1.5 इंच घेणं हे खूप गरजेचं आहे. तर ही बाही झाली आपली, कट करून घेऊया या पद्धतीने. सगळं एकाच व्हिडिओमध्ये सांगायचं म्हणलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग तुम्हाला बोर होतं. तर यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बाही कट करण्याचा फॉर्म्युला दाखवणार नाही, शक्य होईल तेवढं तर दाखवेलच. त्याच्यावरती आपण डीपमध्ये व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला इच्छा असेल तर पाहू शकता. या पद्धतीने हे सेंटर इथे काढून घ्यायचं आहे. तर आता बसते की नाही हे परफेक्ट ते सुद्धा बघूया. बसणं खूप महत्वाचं आहे. इथे जोडून पाहायचे आहे या पद्धतीने राऊंड शेपमध्ये. परत एकदा मोजूया. फिरवत मोजायचं आहे. पाहू शकता थोडाफार कटिंगमध्ये जरी गेला तरी कुठेही आपली बाही कमी पडणार नाही. बाही कटिंगचा हाच फॉर्म्युला महत्त्वाचा असतो, हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर ही झाली आपली वन टक्सची कटिंग विथ बाही कटिंग. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असावा. यानंतर हे खूप माहितीपूर्ण व्हिडिओ येणार आहेत. असेच मैत्रिणींना, इतर मैत्रिणींनाही शेअर करा. नवीन नवीन ज्या मैत्रिणी जॉईन होतात त्यांच्यासाठीही खूप छान महत्त्वाची आणि बेसिक माहितीची व्हिडिओ असणारे आहेत. नक्की तुम्ही कंटिन्यू पाहत असाल आणि घरी तुम्ही भरपूर अशी प्रॅक्टिस करत असाल अशी आशा करते. मी जरी तुम्हाला शिकवलं तरी तुम्ही घरी प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं असतं. सेम हीच पद्धत तुम्ही कपड्यावरती सुद्धा ड्रॉ करू शकता, पण कपड्यावरती ड्रॉ करण्यापेक्षा आपण अशा पद्धतीची ड्राफ्टिंग करायची आहे आणि या पद्धतीने ड्राफ्टिंग जशास तशी आपण ब्लाऊज पीसवरती ठेवून कट करायचं आहे. नक्कीच या व्हिडिओतील तुम्हाला माहिती आवडली असावी. उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो असणार आहे वन टक्सवरतीच एक घेऊया आणखी एक, म्हणजे तुमचं वन टक्सचं बेसिक क्लिअर होऊन जाईल आणि माहिती यातली पुन्हा डबल तुम्हाला रिपीट करण्याची गरज पडणार नाही. सलग आपले 2 व्हिडिओ येतील. आणखी उद्याचा जो असणार आहे वन टक्सवरचा साईज थोडी आपण मोठी घेऊया. जर तुम्हाला यातील माहिती समजत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती आपला पुढचा व्हिडिओ येणार असणार आहे. तर कुठेही संकोच न करता तुम्ही कमेंटमध्ये समजलं तरी सांगत जा, नाही समजलं तरी सांगत जा. हक्काने हे आपलं सगळ्यांचं चॅनल असणार आहे, जिथे की आपण प्रत्येकजण विचार करून शिकणार आहोत किंवा नाही आलं तर आपण एकमेकांशी संवाद सुद्धा करणार आहोत. संवाद करण्यासाठी तुम्हाला कमेंटमध्ये जायचं आहे आणि तिथे आपल्याला जे काही अडचण असेल ती विचारायची आहे. त्याचं तुम्हाला उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. अदरवाईज तुम्हाला व्हिडिओमधून सुद्धा काही माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भरपूर त्यांनी मला 2 ते 3 दिवसामध्ये खूप छान प्रतिसाद दिला. असा यानंतरही द्या आणि एखाद्या वेळेस आपण अँसर आणि क्वेश्चन अँसरचा सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवू. त्यामध्ये फक्त आपण एकमेकांशी संवाद करूया आणि तुम्हाला जी काही अडचण असेल त्यामध्ये आपण त्याचं निरासन करूया. या पद्धतीने आपलं हे वन टक्सचं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ फार मोठा झालेला आहे, तुम्हाला हे बोर होईल. यानंतरचे व्हिडिओ आपण थोडे थोडे छोटे घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you for watching.